जग मोबाईलचं आहे. लाईव्ह केलं, दाखवलं झाडं झुडपं. अजून पुन्हा ऑनलाईन विरोध आहे सगळं. Paishachi कार्यशाळा हे नवीनच युट्यूब चॅनल आहे. कुठेतरी आमचे मित्र सचिन पिसाळ यांच्याकडून आयडिया भेटली आणि काही एक दोन मित्र युट्यूबवरती युट्यूबर म्हणून काम करत होते. आणि जीवनामध्ये एकटेपणा, बेजारी, परेशानी, आपण कुणाला आपल्या गोष्टी शेअर करू शकत नाही आणि प्रत्येकाला वेळ नसतो. आपल्याकडं प्रत्येकाकडे एखादी एक चांगली कला असते, त्याला वाटतं त्याला स्टेज मिळावं, त्याला अं, अजून काही त्यामध्ये करता यावं, म्हणून प्रत्येकजण काही ना काही करण्याचा प्रयत्न करतो. जगाने त्याची नोंद घ्यावी, आपण काय चालू, जगाचं काय चालू आहे. मग, कुठेतरी जुन्या काळामध्ये रेडिओ असायचा, रेडिओवर ज्याची मुलाखत असायची तो खूप भारी असायचा. मग पेपर आला, पेपरमध्ये ज्याची मुलाखत झाली तो खूप भारी असायचा. न्यूज चॅनल आली, न्यूज चॅनलवरती ज्याची मुलाखत झाली तो अतिशय हुशार, सुंदर, खूप भारी. असं काही गोष्टी घडत गेल्या. आणि कायम आपल्या बुद्धीला एकमेकाबद्दल जाणून घ्यायची, त्याचं काय माझं काय, ही कुठेतरी मेंदूमध्ये अतृप्तता असतेच. मी इतरांपेक्षा किती भारी हे प्रत्येकाला दाखवून द्यायचं असतंय, किंवा तो माझ्यापेक्षा कसा कमी आहे. मग आपण काय करणार, तिथे दहा चांगल्या गोष्टी बाजूला काढून टाकून देणार आणि त्याची एखादी वाईट गोष्ट आपल्याला मिळते, किंवा तो काळा आहे मग मी त्याच्यापेक्षा गोरा आहे आपण असं म्हणतो. आणि मग मग आपण रंगाने त्याच्यावर राज्य करतो, किंवा मी त्याच्यापेक्षा उंच आहे, तो माझ्यापेक्षा बुटका आहे. असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. कायम सकाळी उठल्यानंतर फिरायला जाणे, बघणे, निसर्ग बघा, या चांगल्या गोष्टी जीवनामध्ये. त्यांना तुम्हाला अजून जीवनाविषयी म्हणजे मन चिंतन, मनन, मेडिटेशन. आता आपण कल्पनेत जगायला चालू करतो किंवा जग असं आहे. रोज सकाळी सूर्य उगवतो, सूर्याला काय बोर होत नाही, तिथे त्याचं कर्तव्य करतो. It's my duty, it's my pleasure, आणि मी माझं कार्य करत राहणार, असं या भावनेतून जीवनाची सकाळी पहाट सुरुवात करा. धन्यवाद.